येताना येताना येताना
पटका नाही.
So hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आजची तारीख आहे एक डिसेंबर. तर आज तिचा तांदूळ निवडायचा कार्यक्रम आहे. तर मग एक भीतींच्या एक दिवसाआधी सर्वजण येतात. एक जे पण काही जेवणामध्ये सामान लागतात, जसं काही लसूण वगैरे असं आधीच सोलून ठेवतात. आणि चला बघूया कसा प्रोग्राम असतो हा. मला पण काही जास्त आयडिया नाही आहे. आपण बघूया काय करतात खाली सर्व लोक. आणि याचा फटाकडा वाजवायचा कार्यक्रम चालू आहे. ब्लॉग तर काढायला होत नाही याला, आलशी झालं, एक नंबरचा आलशी झालं यो.
या चला दाखवतो.
चल घे, चल ब्लॉग काढ, चल मी पकडते, तू बोला. मम्मा चालले इकडं भांडे विंडे घेऊन खाली.
हे जमा करते मी.
या माझ्या पाठी
सगळा
काय करू
पाठी
सर्व खाली आल्यात.
एकटी बाई, काय काय करी.
या.
सर्व आता खाली आहेत, जमल्यात, काम करतात. चला खाली बघूया. आता आम्ही चाललोय खाली. खाली सर्व बायका आल्यात.
तर चला आता आपला इथं मांडवचं काम पण चालू आहे बघा. इथं मांडव घातलेला आहे बघा.
काय काय
What
हा, नुसतं व्हिडिओ करायला येतास, काम करायला कोण नाही.
हा हे बघ, काम करा कोण आता उठलंय.
मस्त झालं ना मांडव.
टाइम काय झालंय दाखव जरा, टाइम काय झालंय? हा हा चार वाजतील बघ, आता आलंय.
साडेतीन वाजतील आता
हे बघ पाईप.
बघा. बघा मांडवाचं काम पण चालू आहे आणि इकडं चावल लसूण सोलायला घेतलेला आहे बघा. लसूण सोलतात इकडे सर्व नाणे सर.
Seven nine double seven
इकडे बघा, इकडे सर्व आता लसूण सोलत बसलाय उद्यासाठी भीती हळदीला सर्व.
उद्या भीतीला, परवा हल्दीला. हल्दीचे मेनू काय काय सांगायचं बाबूला. हल्दीला
काय काय मेन्यू हळदीला?
मला माहिती काय गोय हल्दीला मेनू सांग. अगं बाई, आमचे नाही ना, आम्हाला पण उपाशी ठेवणार.
काय मेनू सांग चल हल्दीचा.
जाम काय पण आहे, मटन, चिकन, डाळ, मुंडी, भेजा फ्राय सगळं आहे.
भेजा फ्राय वगैरे सगळा भेटेल तुम्हाला. तर अजून सर्व येत आहेत हळू हळू. इकडे अजून आले आहेत. इथे अनिता नानीसत वगैरे आले आहेत.
आता इथं मामीने घेतलेलं आहे खोबरा भुजायला. इकडं बघा खोबरा भुजत ठेवतात आता. मम्मा किती किलो खोबरा आहे?
खोबरा आठ किलो आहे.
आठ किलो आहे एवढूसा.
हम्म, एवढीच आहे तो आई.
बघायचं खोबरा भुजतंय मामी. अजून इकडे सर्व सोलत बसलाय लसूण. हे बघा नाणे सर्व.
दिसायला मस्त आहे. लागला का रे?
तर चला आता खाली आल्यात लसूण सोलायला, तर त्यांच्यासाठी आम्ही इकडं वेफर अजून थंडा आपण पॅक करूया, म्हणजे की देऊया
काय करूया बोलला?
देऊया पॅक.
नाही, त्याच्या आधी काय बोलला? पॅक करूया बोलतोय. त्याला काय पार्सल द्यावं ते पॅक करायला.
पॅक म्हणजे
पॅक करूया.
भरा पटापट, चला काम करा.
थंडा पिंडा काय नाही. मी आणला ते ती वाली, मी आण ही वाली घे, ही वाली, ही वाली मी आणला चुरा एक चुरेवाली
चुरा काय भरतस?
मी आणला.
मी आणलं होतं.
हे बसलं दोघं इथं, यो परला कोसला.
बस बस
इथं हे टाट मध्ये भरतान वेफर दोघं घाय करताना निसते.
थांबा हॅलो
हे जा पटकन.
जावा घ्या ना, या पटकन घ्यायला दुसरं.
ए तुझा घेऊन या कॅमेरा मार याच्यावर यो घेऊन जा जा.
मी नाही झिरो पॉईंट फाईव्ह
तर आता संस्कार इथं नेते वेफर खाली.
या जाऊ आपण इथं.
तर इथं सगळी बसलीत.
तर चला आता आपण वेफर घ्यायला आलेलो आहे. आता सर्व वेफर खातात. जा.
तर मंडपवाले पण काम करत आहेत.
चला आता आपण वेफर देऊ सगळ्यांना. घ्या ना मामी.
तर नाणे बघा धजलंय. काय खातस? बोरावर धजलंय.
सविताची बोरा, सविताची बोरा, सविताची संत्री आवरली आवरली.
सविताचे <laughs> एक पेरू इथंच आहे बघा, सगळं दिला, सगळ्यांना वाटला. आता सगळी काम करतात. कुठला फंक्शन आहे आज?
तांदूळ निवडायचा, लसूण, खोबरा सगळं.
तांदूळ निवडाचा. जरा माहिती सांग ना त्याच्याबद्दल. मी जराशीच सांगितली, मला तेवढं माहिती नाही.
मग खोबरा जेवणाला तीन दिवस लागेल आपल्याला, त्याच्यासाठी खोबरा भाजला.
उद्यापासून भीती वगैरे चालू, त्याच्या एक दिवस आधीच करतात ना.
हा, मग ते करतात सगळी. हा, खोबरा घेतला बाजूला, तिथे लसूण घेतले सोलाला, आणि आता थोड्या वेळात तांदळाचा करेल प्रोग्राम.
हम्म हम्म
मेन तांदळाचा प्रोग्राम आहे.
मेन तांदळाचा त्याच्यात दीदी लागल ना, याच्यासाठी नाही ना.
बसायला हम्म. तांदूळ निवडायचा प्रोग्राम.
हम्म. ते पण आपण बघू कसं होते प्रोग्राम. आता इकडे तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम होणार आहे आपला, त्याच्यासाठी मम्मा इथे सर्व अरेंजमेंट करते. आता दीदी येणार आहे खाली, तर बघूया कसा प्रोग्राम असतो. इकडे सर्वांचे अजून कामेच चालू आहेत. तर आता थोड्या वेळातच तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे. इकडे सर्व तांदूळ आणि सुपल्या वगैरे आणून ठेवलाय. आता दीदीचाच वेट करतोय आम्ही, दीदी येईल तेव्हा सर्व येतील. तर आता इथं नानी तांदळाची पिशवी फोडतोय. नवरी अजून, नवरीचा आता पत्ता नाही आहे, नवरीचाच वेट करतो आम्ही. आमची नवरी आलंय आता. या या या, स्वागत आहे तुमचं. शॉर्ट्स पण काढायला लागेल ना. तर इथं आता तां तांदूळ टाकतायत.
तर काय सर, आता संध्याकाळच्या पाच वाजून आता इथं चावल निवडणूकचा प्रोग्राम चालू होणार आहे दीदीचा उद्या भीतीयात. हे बघा इकडे सर्व डेकोरेशन केलंय कम्प्लीट. आणि इकडं इकडं बघा, इकडं सर्व आम्ही आलोय चावल निवडणूक. तर आता इथे लसूण सोलून झाल्यात, तर सर्व बसलात.
तांदूळ टाक जरा.
आता टाकायचं अर्ध ठेवा आपण.
पाच कर.
बाबा अख्खा खाली, अख्खा खाली, अख्खा खाली. अरे नाकावरचा.
निकिता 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 बाई नोरी चंचलता तलियाचे पाली दुधू माये गो दुधू माये साखराई राजला दुधू ते दूध वारली. निकिता निकिता बाई नोरी चंचलता तलियाचे पाली. आता योगाने आहे ना वरमायचं नाव रेखा रेखा. दुधू माये गो दुधू.
हा मग ये तू.
ए वहिनी बी नाही ना जा मग.
गेलो.
केली केली. यो टाकलं पळाला मग ब्लॉग.
जा.
चालू आहे बघ.
त्यांना.
आणि मान्य लागली.
हा. काय चाललंय यांचं? पकड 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 पकड, लाव लाव, हळद लाव, हळद लाव, हळद लाव. तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम झालेला आहे आपला. इकडे सर्व भरून ठेवलाय आणि इकडे लसूण पण सोलून झालाय, सर्वांनी लसूण सोललंय. आता इकडं जायची तयारी चालू आहे सर्वांची. सर्व लसूण वगैरे सोलून झालाय, सर्व प्रोग्राम झालाय आपला आजचा. तर आता आपल्याला जायचंय मेहंदी काढायला.
नीट ठेव बीजी चावी बघा तर घरात.
घे. तिचं दा मेहंदी काढायची. तर आपल्या नवरीचा आता मेहंदी काढायला येणार आहे. तर कितीला येणार आहे मेहंदी काढायला?
आता तिला बोलवतो, कॉल केला.
हा, कर कॉल. आणि मस्तपैकी मेहंदीच्या पण आपण व्हिडिओ वगैरे काढूया, मस्त रील्स काढू आपण मेहंदीच्या.
तर गॅस चला, आता संध्याकाळ झालेलं आहे. आता चहा पितोय आम्ही सर्व. हे बघा, इकडे खाली आहेत सर्व. चहा प्यायला. हे बघा, चहा पितो आता. या.
यांना दे.
हो.
इथं मामी आणि निखिल आलाय पापड्या घेऊन. स्नॅक्स नाही आहे, उद्याचा भीतींचा भीतींच्या पापड्या घेऊन आलाय. इथं दादा पण आलाय. सो आता इकडे आमची नवरीची मेहंदी अर्धी झाले, अजून चालू आहे.
म्हणून पंढरीचा राजा ज्या भक्तांना रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावी लागते तो अपराध नष्ट करण्यासाठी पंढरपूरच्या मंदिरामध्ये रात्री झाडू मारला जातो आणि जिथे जिथे भक्त उभे असतात तिथली माती जमा केली जाते आणि ती चाळली जाते.
पायाची काढायची आहे. मस्त काढलं मेहंदी. तर अजून बॅक साईड पण बाकी आहे ना, बॅक साईड पण बाकी आहे.
माती चाळून झाल्यानंतर त्यामध्ये चंद्रभागेचं पाणी मिसळलं जातं व त्या मातीमध्ये अबीर थोडासा मिश्रण करून हा विठ्ठलाच्या कपाळावरती एक टिळा लावला
मग अजून किती कल कितीला घेतलेलं बनवायला मेहंदी?
साडेसहा साडेसात
जातो. खरंच आपला पंढरीचा कैवारी किती मायाळू आहे.
साडेसहा साडेसहा.
जो जगाचा पालनकर्ता आहे तो भक्तांच्या पायाची माती कपाळाला लावतो.
आणि आता वाजलेत ओ पावणे नऊ वाजले.
व्हिडिओ आवडल्यास मराठी सनातनी फॅक्ट्सला नक्की सबस्क्राईब करा.
अजून टाइम लागेल, खूप टाइम लागेल.
विठ्ठलाच्या कपाळावर जो चंदनाचा टिळा लावला जातो त्याच्यावरती काळ्या रंगाचा टिळा देखील लावला जातो.
तेच बघू आता किती वाजता होते ते पण आम्ही तुम्हाला दाखवतोय.
तो टिळा काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का?
आज मेहंदीचा कार्यक्रम, उद्या भीती आहेत आपला.
जितके भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येतात रांगेत हे राजा उभे असतात.
इथं मान्य बघा, मान्य बघा.
स्वतः विठ्ठल रवी असं म्हणतात की मी लोकांच्या दर्शनासाठी मी त्यांची प्रतीक्षा करतो, पण ते लोक माझी प्रतीक्षा करतात हे मला अजिबात स्वीकार नाही.
काय होतंय काय, मला पण आजच काढायचंय, बघू आता.
अजून बघू आता.
आता काही करू शकत नाही, लाखो भक्त येतात, त्यांना रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावीच लागणार.
नाही तिला सांगितलं मी. हा तर मग बघू, ती आज येणार आहे काढायला.
म्हणून पंढरीचा राजा ज्या भक्तांना रांगेत उभं
सो मी आता घरी आले आणि मी गेली पार्लरला थोडाफार करायला. तर आता इकडे येते आणि इकडे बघते तर दीदीची मेहंदी चालू आहे मस्त. नाव वगैरे काय नाही पाठच्या साईडला.
नाही, याच्यातनं दाखवायचं आहे.
<laughs> काय नवऱ्याला शोधायला सांगायचं आहे नाव.
मग काय.
<laughs> चालेल, चला चला आता आपण नंतर भेटू.
तर आता इथं बघा, इकडे रात्रीच्या वाजल्यात सव्वा अकरा, अजून इथं दीदीची मेहंदी चालू आहे. किती तास झालं?
किती तास झालं? दोन तास झालं. दोन तास जास्त आहे बघा, मस्त काढलंय.
हे बघा, दोन तासपेक्षा जास्ती मेहंदी काढते अजून.
आणि इकडे बघा नाव पण टाकलंय, मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया.
हम्म.
तर वहिनीने काढले आमचे मेहंदी.
बघा वहिनी आले मेहंदी काढायला. बघा आता चालू आहे अजून काम. अजून किती टाइम लागेल वहिनी?
आता योचाच बाकी आहे. पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटं.
अजून पंधरा मिनिटं लागेल. हे बघा, कसे शिकले तुम्ही मेहंदी?
सांगा आता.
हे बघा, मस्त काढले.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर द्या ना.
ऑर्डर ओके.
डिस्क्रिप्शन मध्ये नंबर टाक. ओके, घेतास ना ऑर्डर तुम्ही? हा घेते. नाही तर काय काय जण असे घरातलेच म्हणजे असे घेतात ना नातेवाईकांचे.
तर काय चला, मी पण नाही चाललो शाळेत. कोण चालले शाळेत?
मान्य चालले मान्य.
ए
फसवतात हे, फसवतात.
ए
मी खरंच नाही चाललो, मी खरंच नाही चाललो शाळेत.
चालले, फसवतात, फसवतात.
का नाही?
कितीचे आहे तुझी स्कूल?
सात. माझी पण.
तर तर काय आता वाजलेले आहेत
बघा, नवरीची मेहंदी झालेली आहे.
नाही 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 तर आता वाजलेले आहेत सव्वा बारा आणि इथं गायांचं काय चालू आहे? काय चालू आहे रे?
पायाला कशी
वाफ वाफ.
लॉंगची बाब.
पायाला कशी देते ती बोलते, पायाला कशी वाफ देऊ आता.
इकडं आपली
पायाला
नवरीची नवरीची बघा
पाय घे असं वरती घे तंगड्या.
तवा खालती घ्या, पाय का वरती
बघा मस्त केले. कोणी केले?
तवा देऊ का खाली? तव्यावर पाय ठेवता.
नवरीची मेहंदी.
प्रज्ञा म्हात्रे.
मान्य, तुझी मेहंदी कुठे आहे?
उद्या.
बघा पूर्ण.
हो मस्त. इथं प्राचीची ते दीदीची आता शिकवतात लघु लवंग व
बरफ आहे का? बरफ द्या ना जरा. दाखवा दीदी मेहंदी.
मेहंदी बघा काय लिहिलंय वाचा. काय लिहिलंय?
दुल्हन की सिस्टर मेरी प्यारी बन बहन बनेगी दुल्हनिया.
मेरी प्यारी बहनिया.
अजून लाईट लावा.
संस्कार.
हा
घे. मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया.
मला बी मला बी.
आताच घे, आताच घे मेहंदी, नंतरला एवढा खास नाही वाटत. अशीच मेहंदी आवडतं.
पायाचं दाखवा.
बंद करा गॅस.
मान्य तू पण शिकव. आई मेहंदीच ना काढली, सॉरी.
रोस्ट.
तिची उद्या मेहंदी होणार आहे. एका दिवसात नाही सर्वांचे होत ना, त्याच्यामुळे.
आणि बाहेर आता वरमाईची मेहंदी चालू आहे, दाखवतो त्याला बघा. तर आता इथं वरमाईची मेहंदी चालू आहे बघा. इथं वहिनी काढत आहे मेहंदी. एक हातचा झाला, दाखवा पाठी.
पाठी नाही झाला, इथं पहिला झाला.
पुढे झाले.
हम्म बघा अजून चालू आहे मेहंदी. चालू.
मेहंदी काढ.
तर गाईस आता वाजलेत बघा रात्रीचे दीड आणि त्या दीदीने तर मेहंदी काढले, तर दीदीला मी भरवतो. कसा लागला?
लागला.
याचा एक घास एवढा मोठा, माझ्या तोंडान पण नाही पुरं. छोटा घास घे.
ग्लास घे.
ग्लास, छोटा ग्लास,
घास बोललो घास, छोटा घास घे.
ग्लास.
छोटा छोटा ना. हे बघा एवढं
तो काय माहिती करते, भाकर जास्ती घेते. आई भाकर जास्ती घेते आणि
ट्राय करतो तो.
यो मना कमी बनवतोय, स्वतः जास्त खातोय.
हा.
ट्राय करते तो.
रस्सा दे.
कसं वाटतंय?
पार्सिलो मॅन.
किती प्रेम नाही, असं प्रेम लागतं राहू द्या.
ए, शिमला मिरची नको देऊ.
हम्म?
हम्म. पाणी आणा.
निकिता दीदीला भरवायचा नवरदेवला हिला भरवतोय. नवरा भरवायचा होता.
दीदीने दीदीने बिर्याणी आणले, ती चमच्याशी खाते.
तिने चमच्याशी खाला वर वरती भरायला जावं जातो.
ए.
दे ना शिस्तीन.
घ्या घ्या.
जबरदस्ती भरवलेलं साक्षीने यांना कुठून मारून भरीत नव्हता.